पुण्यातील विविध प्रकल्पांपैकी सर्वात बहुचर्चित असलेला प्रकल्प म्हणजे मुळा-मुठा पुनरुज्जीवन प्रकल्प. आणि ह्याच्याबद्दल आपल्याला एक नवीन माहिती देखील मिळत आहे, ती म्हणजे मुळा-मुठा पुनरुज्जीवन प्रकल्पामध्ये आता अजून तीन जागा देखील सामील होणार आहेत. ते म्हणजे संगमवाडी, मुंढवा आणि कोरेगाव पार्क. संगमवाडीतील जे प्रकल्प आहे त्याच्यामध्ये आता रक्षा विभाग देखील आता त्यांची जमीन देणार आहे. मुंढव्यातील जे बालकल्याण व महिला महिला विभाग जो आहे तो त्याची जमीन देणार आहे आणि कोरेगाव पार्क येथील वन विभाग जे आहे ते देखील या गोष्टीला आपली जमीन देणार आहेत. आणि आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार पुणे महानगरपालिका या सर्व विभागांमध्ये आता करार देखील होणार आहे. आणि हा जो साधारणपणे जो सर्व पट्टा आहे मुळा-मुठा नदीचा, नदी पात्राचा, तो अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरचा जो पट्टा आहे त्याच्यामध्ये आता हा जो प्रकल्प असणार आहे त्याच्यामध्ये नदी पुनरुज्जीवनासाठी म्हणजे नदी स्वच्छ करणं किंवा आजूबाजूचा जो नदीचा परिसर आहे तो व्यवस्थित करणं असं असणार आहे. पण त्याच्यासोबतच हे फक्त नदीचं सौंदर्यीकरण वाढवण्यासाठी नव्हे तर इथे जॉगिंग ट्रॅक्स म्हणा, पाथवे म्हणा, अशा गोष्टी देखील नागरिकांच्या सुविधेसाठी इथे उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. मागच्या वेळेस देखील न्यूज डॉट्सने जेव्हा एक रिपोर्टिंग केली होती मुळा-मुठा नदीची, म्हणजे विठ्ठलवाडी क्षेत्रातलं जे मुळा-मुठा नदी पात्र आहे, एकता नगर, विठ्ठलवाडी आणि जे निंबज नगर जो परिसर आहे त्याच्यामध्ये देखील जेव्हा न्यूज डॉटने जाऊन तिकडची रिपोर्टिंग केली होती तेव्हा देखील तिथे तीनशे करोडची मंजुरी येणं बाकी होतं. अजून त्या गोष्टीचा निधी मंजूर झाला आहे का नाही हा प्रश्नचिन्ह अजूनही मोठा उपस्थित होत आहे. कारण की आता मंजुरी मिळणं आणि प्रत्यक्षात अंमलबजावणी होणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता हा जो प्रकल्प होणार आहे म्हणजे ह्या तीन जागा ज्या आहेत, संगमवाडी, मुंढवा आणि कोरेगाव पार्क येथील ज्या प्रत्यक्ष ज्या वेगवेगळे जे विभाग आहेत त्यांनी आणि पुणे महानगरपालिकेमध्ये जो संभाव्य करार होणार आहे तो करार देखील लवकरात लवकर किंवा किती लवकर अंमलबजावणी या कराराची होणार आहे ह्याच्याकडे सर्व पुणेकरांचं बारीक लक्ष लागून आहे. न्यूज डॉटसाठी मी अंशु काशीद.